कोणी काय निमंत्रण दिलंय का त्यांनी तिसऱ्या वेळेस आलं पाहिजे म्हणून? का परत हुकुमशाही आणायची? दुसऱ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीचे फॉर्म वापस घेण्याची 3 वाजताची शेवटची तारीख होती आणि महाराष्ट्रामध्ये ज्या दुसऱ्या टप्प्यातल्या त्या ठिकाणी निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. क्रांतिकारी गोष्ट घडली. मागच्या पंचवार्षिकला 2019 मध्ये ज्या ज्या मतदारसंघात घातपात अर्थात बंडखोरी किंवा 3-4 4-4 मतदार त्या ठिकाणी समोर लोकसभेचे उमेदवार उभे होते आणि एवढंच नाही तर तगडे उमेदवार उभे असल्यामुळं प्रस्थापित जे तत्कालीन विरोधी पक्ष होते म्हणजे किंवा काँग्रेसच्या जागा बऱ्यापैकी निवडून येतील किंवा त्यावेळेची आघाडी किंवा आजची महाविकास आघाडी, आता मात्र फार महत्त्वाच्या काही गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्याची चर्चा करायची. पण 400 पारचा जो म्हणजे पॉलिटिकल मार्केट गेम जो आहे तो अक्षरशः धुळीत मिळवण्याचं काम आज म्हाडामध्ये घडलेलं आहे, तिकडं तुमच्या सोलापूरमध्ये घडलेलं आहे किंवा वाईट गोष्ट सांगलीमध्ये घडलेली आहे. सुरुवात सोलापूरपासून करू आणि शेवट सांगलीपासून करू, कारण स स आणि बोलणारा पण स, हे सगळं असं मिळून येईल. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे की व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब फॉलो करायला अजिबात विसरू नका. सोलापूरमध्ये सुशील कुमार शिंदे जे माजी मुख्यमंत्री होते, देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री होते, ते 2019ला निवडणुकीला सोलापूरमधून उभे होते. त्यांची ठरलेली लढत होती काँग्रेस विरुद्ध भाजप, परंतु वंचित अर्थात स्वतः बाळासाहेब आंबेडकर सोलापूरमधून उभे राहिले आणि एक त्या शिंदे साहेबांना जोर का झटका जबरदस्त लागला आणि शिंदे साहेब MIMनी मतं घेतल्यामुळं आणि मताची विभागणी झाल्यामुळं भाजपचा तिथं फायदा झाला आणि खोटं जात प्रमाणपत्र लावलेला महाराज त्या ठिकाणी निवडून आले. तो जो राजकीय म्हणजे फाळणी झाली होती मतांची, यावर्षी मात्र सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये क्रांतिकारी निर्णय झालेला आहे. म्हणून सगळ्यांना जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.
आणि जय भीम सुद्धा, तसं सोलापूर राखीव सुद्धा आहे. आणि त्याच सोलापूरच्या त्या मतदारसंघाच्या किंवा त्या संघर्षाच्या त्या सगळ्या निवडणुकीच्या काळामध्ये त्यावेळेस सुशील कुमार शिंदे साहेबांना पराभव फार फरकाने त्या ठिकाणी सहन करावा लागला. यावेळेस मात्र 2024 मध्ये सुशील कुमार शिंदेंची कन्या प्रणिती शिंदे विद्यमान आमदार आहेत, परंतु लोकसभेसाठी काँग्रेसने त्यांना फार मोठी जबाबदारी दिली. आजची अशी परिस्थिती आहे, तिथं राहुल गांधींची सुद्धा सभा होणार आहे आणि जी काय अँटी इन्कम्बन्सी शिंदे भाजप पवार सरकारच्या विरोधात आहे त्या सगळ्यांना त्यांची परत एकदा राजकीयदृष्ट्या जागा दाखवण्याचं काम मतदार करणारच आहेत. म्हणून त्या ठिकाणी उमेदवार जे काय आहेत काँग्रेसने प्रणिती शिंदेंना दिलंय, ताकदीनं ते निवडून येण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतायत. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रयत्न वंचित बहुजन आघाडीने त्या ठिकाणी केलेला आहे. वंचित बहुजन आघाडीने मगाशी 3 वाजता सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज पाठीमागे घेतलाय. ही अत्यंत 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 जमेची बाजू आहे. बाळासाहेबांनी शेवटी मोठ्यापणा दाखवलाच. काही ठिकाणी उमेदवार त्यांचे गडबडून गेले किंवा काय काय झालं हे वेगळं सांगायची गरज नाही, परंतु ते अबकी बार 400 पार म्हणत होते आणि अबकी बार 45 पार म्हणत होते. आता 18 ते 20, मी काल तरी 23 ते 25 म्हणलं, 18 ते 20 सुद्धा खासदार सत्ताधारी भाजपचे निवडून येतील याची काही गॅरंटी नाही. सगळ्या पक्षातले विद्यमान सत्ताधारी पक्षातले भ्रष्टाचारी करप्टेड लोक आता भाजपचा श्वास आहेत आणि सगळे मातब्बर नेते आहेत. मला त्या किरीट सोमय्याला आणि फडणवीस साहेबांना प्रश्न विचारायचा आहे, एवढे भ्रष्टाचारी तुम्हाला चालत असतील, एवढे भ्रष्टाचारी तुमच्या पक्षात असतील, तुमची वैचारिक प्रतिमा काय करायचं आहे? वैचारिक प्रतिमेला तुमच्या काही देणं घेणं नाही. आणि जे स्वतःला सो कॉल्ड हिंदुत्ववादी म्हणून घेतात त्यांनी अजित पवार साहेब तुमच्या सोबत आहेत, सत्तेमध्ये आहेत, त्यांना जाब विचारा की धाराशिवला गेल्यावर दर्ग्यावरच का तुम्हाला जावं असं वाटलं किंवा गेला तुम्ही? याचा अर्थ तुमचा तिथल्या लोकांवर विश्वास नाही. बारकाईने विचार करा, आम्ही फार महत्त्वाचं बोलतोय. तिथून तुम्ही म्हाड्यामध्ये या, सोलापूर झाला, धाराशिव जिल्हा झाला, इथं परत म्हाडामध्ये या किंवा मानखटाव इकडचा सातारा जिल्हा आणि पुणे जिल्हा, असं जॉईंट व्हेंचर आहे. आणि बऱ्यापैकी ताकद फलटणमध्ये सुद्धा संभाजी ब्रिगेडची तर आहेच आहे, परंतु स्वतः उमेदवारांची सुद्धा त्या ठिकाणी आहे.
बंडखोरी झाली, बंडखोरी केली, बंडखोरी मागे घेतली, हा सगळा रेफरन्स संदर्भ तुम्ही आम्ही समजून घ्यायचा आहे. आता ज्याला माघार घ्यायची त्याची वेळ संपली, आता तो फार तर दुसऱ्याला पाठिंबा देऊन घरात बसून निवांत बसू शकतो, पण खर्च तर त्याला द्यावाच लागेल. हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा अर्थात सोलापूर मतदारसंघाचा. आणि सुप्रिया सुळे शुअर शॉट सांगतो, 100% कदाचित निवडून येऊ शकतात आणि इथं काहीही होऊ शकतं, फक्त तुमची भूमिका आणि सातत्य आणि मतं एकदम परफेक्ट पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ मला तुमच्याशी जी चर्चा करायची आत्ताच्या घडीला ती म्हणजे म्हाडा लोकसभा मतदारसंघ. म्हाड्यातल्या सगळ्या लोकांनी, निंबाळकरांच्या किंवा त्यांच्या नातेवाईकांच्या सगळ्या मेन कॅपिटल नेत्यांनी ठरवलेलं आहे की आम्ही निंबाळकरांना अर्थात भाजपवाल्यांना सहकार्य करणार नाही, उलट राष्ट्रवादीच्या किंवा काँग्रेसच्या उमेदवाराचा किंवा सेनेच्या ज्या काही ज्या ज्या मतदारसंघात संधी असेल त्या त्या ठिकाणी आम्ही या सभा लावू आणि आम्ही ताकदीनं बोलत राहू, असं त्या माढ्यातल्या उमेदवारांच्या आणि त्या सगळ्या गोष्टीमधून लक्षात येतं. माढ्यातून अजून एक क्रांतिकारी गोष्ट घडली जी तुम्हाला सांगणं मला महत्त्वाचं वाटतं. माढ्यामधून शेतकरी कामगार पक्षाने माघार घेतलेली आहे. शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार म्हणून उभे असलेले आदरणीय देशमुख साहेब, जे गणपतराव देशमुख साहेबांचा जो काही राजकीय वारसा आहे तो चालवण्याचा ते प्रयत्न करण्याची त्यांची इच्छा आणि मानसिकता आहे. पण याही सगळ्या ठिकाणी जर बारकाईनं पाहिलं तर जिथं वंचित बंडखोरी केली असती किंवा इतर कोणी जर कदाचित गोंधळ घातला असता तर मात्र सध्याचा विद्यमान आमदार सुद्धा असू शकणार नाही. एवढी वाईट परिस्थिती राज्यात घडलेली आहे, बाहेर कुठंही नाही. समजून घ्या, समजून घेतलं तरच तुम्हाला मुद्दा कळेल, अन्यथा काहीच कळणार नाही. मला एवढं शेवटी सांगायचं आहे, म्हाडा असू द्या, सोलापूर असू द्या, तुमचं नाशिक इथलं नागपूर असू द्या किंवा जुन्नर आंबेगाव असू द्या, या ठिकाणी ठराविक लोकांची ठराविक मक्तेदारी, सत्ता आणि तिकडच्याच कळपात सतत पळत असल्यामुळं लोकांचं लायझनिंग वाढतं आणि त्याच्यातून जोपर्यंत त्यांना बोध घेवा शोध घेणार नाहीत तोपर्यंत मी कोणाच्याही गाडीत बसणार नाही, अशा पद्धतीचं स्ट्रिक्ट वातावरण आदरणीय शिंदे साहेबांनी तसे आदेश दिलेत. महाविकास आघाडीच्या निमित्ताने प्रचारात आम्ही तुम्हाला उद्या परवापासून दिसणारच आहोत, पण या सगळ्या प्रपंचामध्ये आणि प्रसंगामध्ये आपली लोकं कुठे आहेत ते दिसायला तयार नाहीत, हे मला आपल्याला सारखं मांडणं गरजेचं आहे. म्हणून मी आपल्यासमोर आलो होतो. तुम्हाला माझा मुद्दा पटताय ना? माघार घेतल्यामध्ये क्रांतिकारी निर्णय ज्यांनी घेतलाय त्यांचे मनस्वी आभार. लवकरच भेटणार आहोत, भेटूच, परंतु तुम्ही आम्ही संपर्कात असल्याशिवाय काय होणार नाही, लक्षात ठेवा. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.